मे महिन्यापर्यंतचे जे म्हणजे आतापर्यंतचे जे विषय आहेत त्याबद्दल एक अनालिसिस आपल्यासोबत शेअर करायचं होतं. 2021, 22, 23, 24 असा 4 वर्षाच्या तुलनात कशा परिस्थिती आहे म्हणून. घरफोडीचं बघितलं तर 24ला मे पर्यंत 61 आहे आणि उघड जे आहे 41 आहे. जबरी चोरी 11 आहे, त्यापैकी 9 उघड आहे. वाहन चोरी मागच्या वर्षी 178 होतं, या वर्षी 163, त्यापैकी मागच्या वर्षीच्या 65 डिटेक्टेड आहे, या वर्षी 83 डिटेक्टेड आहे. इतर चोरिया 22 117, 23ला 93, यावर्षी 87. त्यापैकी डिटेक्शनचे बघितलं तर 117 पैकी 33 उघड होतं, 93 पैकी 42 उघड होतं, आता 87 पैकी 57 उघड आहे. सो एकूण गुन्हे 21ला 272, 22ला 385, 25, 23ला 330 आणि आता यावर्षी मे पर्यंत जे डेटा आहे ते 322. पण सिग्निफिकंट इम्प्रुव्हमेंट आहे आपलं डिटेक्शन रेटला, तर ते आम्ही पुढच्या टेबलला जे दिलेलं आहे. 21ला प्रॉपर्टी ऑफेन्सेसचे डिटेक्शन रेट होतं 29%, 22ला 28, 23ला 44 आणि यावर्षी आतापर्यंत 59% डिटेक्शन आहे, which is fairly appreciable. आणि आणखी इम्प्रूव्ह करणं महत्वाचे आहे, ते करणारच. दोन तीन चांगल्या डिटेक्शन्स आहेत तेही सांगतो मी आपल्याला. MIDC police ठाण्याच्या टीम जे आहेत त्यांनी कर्नाटक येथील सराईत गुन्हेगार शाहू उर्फ शरणप्पा सिद्धप्पा काळे वय 36 यांना अटक करून त्यांच्याकडून MIDC police ठाण्याच्या 4 घरफोडी उघडकीस आणलेल्या आहेत आणि त्याच्या एकूण मालमत्ता रिकव्हरी जे आहे ते 2,58,000 रुपयाच्या किमतीच्या मालमत्ता रिकव्हरी झालेल्या आहे. तसाच विजयपूर नाका पोलीस ठाण्याच्या टीमने एक चांगलं काम केलेलं आहे. ते आपला कल्याणचे एक सराईत गुन्हेगार आहे सॅमसन रुबिन डॅनियल म्हणून, हे विशेषतः संडे ट्रेन पकडून Solapur ला उतरायची, फक्त एक शोल्डर बॅग. इथं त्या संडे एका दिवसामध्ये जेवढा घरफोडी करायची ते करून त्याच दिवशी सायंकाळी परत जायचं. त्यांच्या मोडस ऑपरेंडी अशा दिवसा घरफोडी करणारा माणूस, त्यांनाही चांगला इनपुटवर काम करून टेक्निकल आणि ह्युमन इनपुट वापरून रेल्वे स्टेशनमधून ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून 5 घरफोडी डिटेक्ट केलेल्या आहे.